धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची दूध आई धाराऊ आई, आज ह्यांच्याचबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला आहे. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला. धन्य धन्य त्या धाराऊ. आज हिच्याच बद्दल, ह्या धाराऊ अक्काच्या बद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. तो शुभ दिवस, सोन्याचा दिवस, वार गुरुवार, दिनांक चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी सकाळी दहा वाजता किल्ले पुरंदर येथे महाराणी सईबाई साहेबांच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. तीन कन्यानंतर शिवरायांना पुत्ररत्न झाले. महाराज गडामागून गड जिंकत होते. स्वराज्याचे वैभव वाढू लागले होते. भोसले घराण्याचे वारस एकुलते एक पुत्र शंभूराजे पुरंदरवरील राजवाड्यात लाडात वाढू लागले. जिजाऊ आऊसाहेबांनी बाळाचे नाव शंभू असे ठेवले. त्यांना बाळ शंभू मध्ये आपला ज्येष्ठ पुत्र संभाजी पाहावयास मिळत होता. शंभू बाळावर त्यांनी जीवापाड माया लावली. सोयराबाई साहेब, सगुणाबाई साहेब, पुतळाबाई साहेब सर्वांचाच शंभूराजांच्यावर विलक्षण जीव जडला. शंभूराजांची सख्खी आई कोण आहे नवख्यास कळूनही येत नव्हते. अशातच रात्री बेरात्री शंभूबाळांना भुकेसाठी टाहो फोडला की सर्वजण जागी होत असत. सईबाई बाईसाहेबांनी वारंवार पदराआड घेतले तरी बाळ शंभू रडणं थांबवत नव्हते. त्यांची प्रकृती क्षीण होत चालली होती. त्यामुळे राजवैद्यांना बोलविले. त्यांनी बाळाच्या आईस दूध नाही, त्यामुळे दाईचे दूध लावणे आवश्यक असल्याचे सांगितले. जिजाऊ बाईसाहेबांना असा धक्काच बसला. अशुभाची पाल त्यांच्या मनात चुकचुकली लागलीच त्यांनी तातडीने गडावरून माणसं रवाना झाली. पंचक्रोशीतील दूध आईचा शोध घेणे सुरू झाले. नसरापूर जवळील कापूर ओव्हळ येथील पाटील तुकडोजी गाडे यांची पत्नी धाराऊ या नुकत्याच बाळंत झाल्या होत्या. जिजाऊंनी तुकडोजी पाटलास सर्व हकीकत सांगितली आणि आपल्या तान्हुल्याला पाठीशी बांधून धाराऊ लगबगीनं पुरंदरच्या राजवाड्यात दाखल झाली. जिजाऊ आऊसाहेबांनी शंभू बाळाला तिच्या मांडीवर ठेवले. धाराऊनं लगेच बाळ राजांना पदराखाली घेतलं. धाराऊंच्या दुधावर ते बाळसं धरू लागलं. शंभू बाळ धाराऊंच्या दुधावर रांगू लागले. एक मोठी चिंता दूर झाली होती. महाराणी सईबाईची प्रकृती अधिकच चिंताजनक बनली. सईबाई साहेबांच्या प्रकृती खालावल्याने राजपरिवारास जिजाऊंनी राजगडावर आल्या. राजगडच्या पालवाड्यात सईबाई साहेबांनी अखेरचा श्वास घेतला. सोमवारी पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी सईबाई साहेबांचे निधन झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज कपटी अफजलखानाच्या बिमोड करण्याचा मोहिमेवर प्रतापगडावर होते. पत्नीच्या निधनाचे दुःख गिळून शिवराय कष्टकऱ्यांच्या रक्षणासाठी प्रतापगडावरच थांबले होते. त्यांनी कौटुंबिक दुःखापेक्षा प्रजेवर येईल संकटाचा सामना अगोदर करण्यास प्राधान्य दिले.
सव्वा दोन वर्षाच्या शंभू बाळांच्या संगोपनाची सर्व जबाबदारी जिजाऊंनी स्वीकारली. धाराऊ आपल्या बाळासह राजगडावरती राहावयास आल्या. राजपरिवारातील महाराणी जिजाऊ इतकाच शंभू बाळाला धाराऊचा लळा लागला होता. धाराऊचा मुलगा शंभू वाल्यांचा जिवलग मित्र बनला. प्रखर व तेजस्वी बुद्धिमत्ता, शौर्यामुळे शंभूराजे वयाच्या आठव्या वर्षी मनसबदार बनले. त्याचबरोबर वयाच्या नवव्या वर्षी शिवरायांच्या बरोबर आग्रा येथे औरंगजेबाच्या नजरकैदेचा सामना केला. अकराव्या वर्षी संस्कृत व बुद्धिभूषण हा ग्रंथ लिहिला. शिवरायांनी धाराऊला दरसाल सव्वीस होणांची तैनात करून दिली. धाराऊचा मोठा मुलगा रायाजी यास राजगडावर चाकरीत ठेवले, तर धाकटा अनंतोजी यास पन्हाळा गडावर पायदळात नेमले. धाराऊंचा पती तुकडोजी गाडे यास कापूर ओहळ व त्याच्या भावास शेजारील हरिश्चंद्राची गावाची पाटीलकी दिली. अद्यापही गाडे घराण्यात पाटीलकी आहे. धाराऊच्या त्यागाची, दानशूरतेची परंपरा गाडे घराण्यातील लेकीसुना जपत आहे. तर मित्रांनो, आणखीन एका माहितीनुसार जेव्हा शिवाजी महाराज व बाल संभाजी राजांची आग्राहून सुटका झाली, पल्ला लांबचा होता, वाट खडतर होतं. मोजके मावळे बरोबर घेऊन महाराजांनी मायभूमीकडे कूच केली. असंख्य मुघल शत्रू मार्गावर होते. अनेक दिवसाचा प्रवासानंतर महाराज शंभूराजांना घेऊन महाराष्ट्रात दाखल झाले. शत्रू मार्गावर होतेच म्हणून महाराज सह्याद्रीच्या रांगा पार केल्या. भारे प्रांतात प्रवेश केल्यावर स्वराज्यपर्यंतची दगदग संभाजीराजांना सोसली नसती आणि त्यामुळे त्यांना काही काळ सुरक्षित ठेवणे गरजेचे होते. बाळ शंभूराजांना पुण्याजवळील कापूरहोळ हरिश्चंद्री गावात वीर धाराऊ यांच्या घरी ठेवले. या वीर धाराऊ मातेने या बाळ शंभूराजांना आपले दूध पाजले. ही माता जन्माची नाही पण दुधाची आई झाली. मुघल शत्रूची तमा न बाळगता कापूरहोळ हरिश्चंद्र या गावाचे गाडे, पाचकाळे, खुडवड या घराण्यांनी बाळ राजांना सांभाळ केला व शत्रूपासून लपवून ठेवल्या आणि आपल्या धन्याच्या म्हणजे शिवाजी महाराजांच्या मिठाची लाज राखली. महाराज स्वराज्यात सुखरूप पोहोचल्यानंतर काही काळाने संभाजीराजे सुखरूपपणे स्वराज्यात दाखल झाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे संभाजीराजांचा सांभाळ धाराऊ आईनं केला आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद.